नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक सात जानेवारी, पाहूया टॉप टेन घडामोडी. बलात्कार प्रकरणी शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूला सर्वोच्च न्यायालयाने आता अंतरिम जामीन मंजूर केलाय. प्रकृतीच्या कारणास्तव सर्वोच्च न्यायालयाने एकतीस मार्च पर्यंत हा जामीन मंजूर केलाय, पण ह्या काळात त्यांना अनुयायांना भेटता येणार नाहीये असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. आज केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडली. दिल्लीत देशाचं चित्र एकटवलेलं पाहायला मिळतंय. प्रत्येक संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी होतं. दिल्लीकर यावेळी उत्तम प्रकारे मतदान करतील अशी आशा त्यांनी त्यावेळी व्यक्त केली. तर एका टप्प्यात दिल्लीची निवडणूक होणार आहे आणि पाच फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेसाठी मतदान पार पडेल, तर आठ फेब्रुवारीला निकाल स्पष्ट होतील अशी घोषणा मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केली आहे. सात जणांचा म्होरक्या जो वाल्मिक कराड त्याला खंडणीच्या माध्यमातून अटक केली आहे, त्यावर आम्ही गप्प बसणार नाहीये. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलं की या सात जणांना अटक करणार, त्या पाठोपाठ वाल्मिक कराडला अटक करणार. काल राज्यपालांना भेटलो, मुख्यमंत्र्यांचा सुद्धा वेळ मागितलाय. कराडवर खंडणीचे जे कलम लावले आहेत त्यापेक्षा हत्येचे कलम तीनशे दोन लावले पाहिजे अशी मागणी छत्रपती संभाजीराजे यांनी केली आहे. राज्यातील आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी मुंबईत मनसेची बैठक पार पडली. या बैठकीत राज ठाकरे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना विधानसभा निवडणुकीतील पराभव विसरून नव्या दमाने कामाला लागण्याचा सल्ला दिला. विधानसभेत झालं ते विसरा आणि महापालिकेच्या तयारीला लागा असे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितले. ही बैठक संपल्यानंतर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी राज ठाकरे नेमकं काय म्हणालेत आणि त्यांनी काय निर्णय घेतलेत याबाबत त्यांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडली. महाराष्ट्रात सापडलेल्या एच एम पी व्ही व्हायरसच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या बैठकीत आरोग्य विभागाला सतर्क राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. त्यानंतर राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी देखील मुख्यमंत्र्यांनी व्ही सीद्वारे संवाद साधला आणि त्यानंतर एक एप्रिलपासून राज्यातील वाहनांना फास्टॅग अनिवार्य करण्याचा निर्णय देखील त्यावेळी घेण्यात आला आहे. आज सकाळी झालेल्या शक्तिशाली भूकंपामुळे तिबेटमध्ये मोठ्या प्रमाणावर जीवित आणि वित्तहानी झाली आहे. सुमारे सहा पॉईंट आठ तीव्रतेच्या या भूकंपामुळे तिबेटमध्ये आतापर्यंत त्रेपन्न जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अडतीस जण हे जखमी आहेत. चीनी प्रसार माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार या भूकंपाचं केंद्र अठ्ठावीस पॉईंट पाच डिग्री उत्तर अंशांश आणि सत्याऐंशी पॉईंट पंचेचाळीस डिग्री पूर्व येथे होता. या भूकंपाचं केंद्र दहा किलोमीटर खोलीवर होतं. दरम्यान या भूकंपाचे झटके नेपाळ, भारत आणि बांगलादेशपर्यंत देखील जाणवले आहेत.
बॉलिवूडचा चुलबुल पांडे म्हणजेच अभिनेता सलमान खान हा गेल्या वर्षभरात त्याच्या अभिनयासह वैयक्तिक आयुष्यामुळे देखील सर्वाधिक चर्चेत राहिला. अभिनेत्याला वारंवार येणारे धमकीचे फोन किंवा त्याच्या घरावर अज्ञातांनी केलेला हल्ला असो, या सगळ्या प्रकरणांमुळे सलमानची सर्वत्र चर्चा होऊ लागली. या घडलेल्या प्रकारामुळे अभिनेत्याच्या घरची मंडळी सुद्धा आता चर्चेत आली. यावर खबरदारीचे उपाय म्हणून सलमान खान याच्या कुटुंबियांनी एक निर्णय घेतला. देशातील सीबीआयने इंटरपोलच्या धर्तीवर सुरू केलेल्या भारत पोल ह्या पोर्टलचा शुभारंभ आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आला. या भारत पोल पोर्टलमुळे राज्य पोलीस दल आणि अन्य केंद्रीय कायदा लागू करणाऱ्या एजन्सीजना इंटरपोलच्या द्वारे आंतरराष्ट्रीय पोलिसांच्या मदतीसाठी माहितीची देवाणघेवाण करण्याच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. केंद्रीय अन्वय विभागाने सीबीआय या देशाच्या राष्ट्रीय तपास यंत्रणा इंटरपोलशी संबंधित प्रकरणांना आता जबाबदार देखील राहणार आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून सातत्याने केली जाते. परभणी येथील मोर्चात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना इशारा देखील दिला होता. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून माझा मानसिक छळ सुरू असल्याचं देखील म्हटलं होतं. आता ह्या प्रकरणी मनोज जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छोट्या पडद्यावरील सर्वात लोकप्रिय आणि तितकाच वादग्रस्त शो असलेला बिग बॉस या अठराव्या सीझन गेल्या वर्षी सहा ऑक्टोबरपासून सुरू झाला. आता लवकरच या शोचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. सूत्रसंचालक सलमान खानने नुकत्याच पार पडलेल्या वीकेंड का वार ह्या एपिसोडमध्ये ग्रँड फिनालेची तारीख जाहीर केली आहे. येत्या एकोणीस जानेवारी रोजी बिग बॉस अठराचा ग्रँड फिनाले हा पार पडणार आहे. गेल्या तीन महिन्यांपासून हा शो प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. आता पुढच्या दोन आठवड्यात प्रेक्षकांना या शोचा विजेता लवकरच जाहीर करणार आहे. सध्या बिग बॉसच्या घरात नऊ स्पर्धक आहेत. या नऊ स्पर्धकांमध्ये ट्रॉफी आणि बक्षिसांची मोठी रक्कम जिंकण्यासाठीची चुरस चांगलीच रंगली आहे.